खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूसमध्ये 'स्मार्ट मीटर' विरोधात गाढव मोर्चा, दलित महासंघाचे आंदोलन. पलूस तालुक्यात महावितरण मार्फत जबरदस्तीने बसवण्यात येत असलेल्या स्मार्ट मीटर विरोधात दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीनं पलूस येथील उपविभागीय महावितरण कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला. संघटना संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर यांच्या नेतृत्वाखालील हा मोर्चा काढण्यात आला. स्मार्ट मीटर हे अदानी अंबानी सारख्या उद्योजकांना मोठे करण्यासाठी आणले जात असून ग्रामीण भागातील अशिक्षित शेतकरी वर्गाला रिचार्ज, देखभाल, दुरुस्ती शक्य नाही. तसेच अनेक गावात इंटरनेट सुविधेचा अभाव असल्याने वेळेत रिचार्जची शाश्वती नसल्याचे निवेदनात म्हटलं आहे. महावितरण कंपनी स्मार्ट मीटर मोफत बसवणार असल्याची फसवी घोषणा करत असून भविष्यात वीज दर वाढवून हा खर्च ग्राहकांकडून वसूल केला जाईल. हे ब्रिटिशांप्रमाणे आर्थिक शोषण असून नागरिकांचा विरोध असताना जबरदस्तीने मीटर बसवणं म्हणजे लोकशाहीतील हुकुमशाही आहे, असा आरोप संघटनेनं केला. हनुमान वेस येथून मुख्य बाजारपेठेतून निघालेला हा मोर्चा महावितरण कार्यालयाजवळ थांबला. यावेळी पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना आत जाण्यास मज्जाव केल्याने वातावरण तणावग्रस्त झाले. स्मार्ट मीटर बसवणे थांबवण्याचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं. यावेळी वनिताताई कांबळे, विजयाताई माळी, शोभाताई सालपे, अर्जुन मोहिते, पिलू वारे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बॅरिकेड कुठं आहे? थांबा, बॅरिकेड कुठं लावायला पाहिजे होतं तुम्ही? कुठाला बाहेर लावायचं?